नमस्कार. आज चार जुलै म्हणजे जागतिक फणस दिवस, वर्ल्ड जॅकफ्रूट डे. याच दिवसाबद्दल आपण आजच्या व्हिडिओमधून माहिती जाणून घेणार आहोत. सृष्टीमध्ये निर्माण होणाऱ्या सर्व फळांमध्ये फणस हे फळ आकाराने सर्वात मोठे असते. भारत आणि दक्षिण आशिया हे फणसाचे मूळ स्थान आहे. त्यात बंगळूर, गोवा आणि कोकण या ठिकाणी फणसाची झाडे जास्त आहेत. फणस दोन प्रकारचे असतात, एक म्हणजे कापे आणि दुसरे रसाळ. आता फणसाचे दोन प्रकार म्हटले म्हणजे खवय्याचे दोन प्रकार पडणारच. बस इथेही तसंच झालं. काहींना कापा फणसाचे गरे आवडतात तर काहींना रसाळ फणसाचे. पण अस्सल खवय्ये मात्र यात भेदभाव करत नाहीत. ते रसाळ असो वा कापा फणस असो, दोन्हीही चवीने खातात आणि तुम्ही सुद्धा असंच केलं पाहिजे. फणस कोणताही असो, समोर दिसला की दाबून खाल्लाच पाहिजे. असं का विचारताय? अहो, कारण फणसात खूप आरोग्यदायी तत्व असतात, म्हणजे जिभेला चव मिळते आणि शरीरा शरीराला पोषण. काय तुम्हाला नव्हतं माहीत? अहो, हे खरंय. फणस खाल्ल्याने शरीराला एरवी न मिळणारे पौष्टिक घटक मोठ्या प्रमाणात मिळतात, त्यामुळे फणस खाल्ला पाहिजे. फणस हा आरोग्यदायी आहे ही गोष्ट फार कमी लोकांना माहिती आहे. त्यामुळे आपल्याकडे फणस हा फक्त चवीसाठी किंवा भुकेसाठी खाल्ला जातो. मात्र खरं तर फणसात जीवनसत्व अ, जीवनसत्व ब सहा आणि जीवनसत्व क ची मात्रा मोठ्या प्रमाणात असते. जीवनसत्व अ हे आपल्या डोळ्यांसाठी अतिशय फायदेशीर असतात. जीवनसत्व ब सहा हे मेंदूच्या विकासासाठी पोषक असतात. तर जीवनसत्व क हे आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्याच्या प्रक्रियेत महत्त्वाची भूमिका बजावतात. त्यामुळे जर तुम्ही फणस खात नसाल किंवा कमी खात असाल तर तुम्ही चूक करताय. जीवनसत्वांनी युक्त असं हे फळ तुम्ही शक्य तितके जास्त खायला हवे. फणसात फक्त जीवनसत्वे असतात असे नाही, तर त्यात खनिज पदार्थांची मात्रा देखील मोठ्या प्रमाणावर असते. तुम्ही हवं तर कच्च्या फणसाची भा भाजी देखील बनवून खाऊ शकता. यातून तुम्हाला कॅल्शियम, लोह, potassium, magnesium, folic acid, thiamine आणि नियासिन सारखे शरीराला अति लाभदायी असणारे खनिज पदार्थ मिळतात. बघा, वरून काटेरी असलेला फणस आतून फक्त गोडच नसतो तर पौष्टिक सुद्धा असतो. कोरोनाच्या काळात रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी फणस हे फळ खाण्यासाठी अनेक जण सजेस्ट करत होते, म्हणजेच सांगत होते. फणसात जीवनसत्व क असते. हे शरीर शरीरातील कोलेजनच्या निर्मितीमध्ये सहाय्य करते. हे कोलेजन आपली त्वचा नेहमी तरुण राखण्यासाठी महत्त्वपूर्ण असते. या व्यतिरिक्त जीवनसत्व अ हे आपल्या डोळ्याच्या आर्टरीची संकुचन प्रक्रिया सुद्धा थांबवते. आता याचा फायदा असा होतो की म्हातारपणी सुद्धा डोळ्यांची दृष्टी कायम राहते. फणस हे व्हेज मीट आहे. आता तुमच्या मनात हा प्रश्न नक्की आला असेल, मीठ म्हणजे तर मांस, मग फणसाला व्हेज मीट असे का म्हणत असतील बरं? तर केवळ फणस आपल्याला फणसाच्या सेवनातून अनेक पौष्टिक घटक आप-, आपल्याला मिळतात.
मीठ म्हणजे मांस याचे सेवन अनेक पौष्टिक घटक आपल्याला एकदाच मिळावे यासाठी केले जाते. आपण विविध फळ किंवा भाज्या खाल्ल्यानंतर आपल्याला हे पौष्टिक घटक मिळतात. ज्याप्रमाणे मांस खाल्ल्याने आपल्याला एकाच वेळी शरीराला अनेक फायदे होतात, तसेच केवळ फणस खाल्ल्यानेही तुमच्या शरीराला अनेक फायदे होतात. म्हणूनच फणसाला व्हेज मीट असेही म्हणतात. त्यामुळे इथून पुढे सर्वांनी फणसाचे आरोग्यदायी लाभ लक्षात घेऊन फणस हे जास्तीत जास्त प्रमाणात खाण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.